जन्मापासूनच अंध असणारे वडील, कटलरी साहित्य विकून घर चालवणारी आई, या गरीब दाम्पत्याच्या लेकीने भल्या भल्यांना जमलं नाही ते करून दाखवलंय. थोडक्यात सांगायचं झालं तर तिने चक्क आकाशालाच गवसणी घातली. या दाम्पत्याच्या लेकीने नेमकं केलंय तरी काय असा प्रश्न तुम्हाला निश्चितच पडला असेल. चला तर मग पाहूयात आई वडिलांची मान अभिमानाने उंचावणाऱ्या लेकीची प्रेरणादायी कहाणी. ही कहाणी आहे जळगावातील पिंपराडा हुडको भागात राहणारे समाधान आणि त्यांच्या पत्नी उषाबाई हरसोडे यांच्या कन्येची. अश्विनी असं तिचं नाव. तिने दहावीच्या परीक्षेत त्र्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवलेत, तेही कोणताही क्लास न लावता. हरसोडे दाम्पत्याची घरची परिस्थिती बेताची आहे. दोन वेळच्या जेवणासाठी त्यांना रोजच परिस्थितीशी झगडावं लागतं. अंध असणारे समाधान हे रेल्वेत खेळणी विकतात, तर उषाबाई हातगाडीवर गल्लोगल्ली फिरून कटलरी साहित्य विकतात. त्यातून जे दोन पैसे मिळतात त्यावरच त्यांचं घर चालतं. असं असलं तरी लेकीने आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून जिद्दीने अभ्यास केला आणि यश मिळवलं.
मी दहावीचा निकाल काल बघितला. बघितल्यावर मला माझा आनंद ग गगनात मावेना. मला खूप म्हणजे खूप आनंद झाला होता. लहानपणापासूनच मला अभ्यासाची हौस होती, पण म्हणजे आणि शाळेचा, पालकांचा, सगळ्यांचा सपोर्ट मिळाल्यामुळे मी आज एवढे उत्तीर्ण यश म्हणजे मी उत्तीर्ण झाले आणि माझे यश तुमच्यासमोर आले आहे.
अश्विनी लहानपणापासूनच अभ्यासात हुशार आहे. हुशारीच्या जोरावर तिने जैन समूहाच्या अनुभूती शाळेत प्रवेश मिळवला. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील हुशार मुलांसाठी ही शाळा चालवली जाते. आई वडिलांचं पाठबळ आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला हे यश मिळालं असं ती अभिमानाने सांगते. पुढे जाऊन तिला सी ए व्हायचंय.
मला मोठे होऊन सी ए बनायचं आहे. माझ्या आईवडिलांची परिस्थिती खूप गरिबीची असल्यामुळे याची जाणीव मी ठेवते आणि त्यांचा त्यांची मीच एकटी मुलगी आणि एकटीच मुलगा आहे. मला मोठे झाल्यावर त्यांचे नाव रोशन करायचे आहे. त्यांच्यासारखे आईवडील म्हणून ते मला मिळाले हे नक्कीच माझ्यासाठी खूप आनंदाची बाब आहे.
लेकीने एवढं यश मिळवलं म्हटल्यावर तिच्या आई वडिलांना आनंद गगनात मावेनासा झालाय.
एक बाप म्हणून हीच भावना आहे की मला मुलगा न होता मुलगी झाली आणि तिला एक मुलासारखी वाढवण्याचा प्रयत्न मी केला आणि ती आता दहावीला मॅरिट लिस्टमध्ये आली. खूप कौतुक आहे. आणि त्याच्यात आम्हीच नाही मेहनत घेतली तर तिच्या शाळेतल्या शिक्षक वर्गानं पण मेहनत घेतली. कौतुक मला माझ्या मुलीचंही वाटतं आणि माझा स्वतःचाही मला अभिमान वाटतो की माझ्या मुलीला मी जन्म देऊन शिकवू शकतोय.
माझी भावना हीच आहे की मला बा मी लहानचं मोठं केलं माझ्या मुलीला आणि मला एकदम असं हे वाटलं की एकदम बा माझी मुलगी, आम्ही गरीब परिस्थितीमुळे, आम्ही गरीब परिस्थिती आमची, एकदम आले असं वाटलं की माझी मुलगी जाणार नाही बा पुढे, पण माझ्या मुलगीने एकदम पाऊल पुढे टाकला तर मला असा आनंद खूप एकदम भारी वाटला. पुढे माझी मुलगी चांगली शिकली पाहिजे, त्याची तिच्यासाठी मी अजून पुन्हा मेहनत करेन तिच्यासाठी, अशी माझी इच्छा आहे की ती पुढे जावं म्हणून.
गोरगरीब कुटुंबातील मुलांना अश्विनीने छान संदेश दिलाय. ती काय म्हणाली ते पण पहा.
माझ्यासारखेच तुमचेही आईवडील हातमजुरीवर किंवा गरीब असतील तर त्यांचं नाव नक्कीच रोशन करा, नक्कीच मोठं करा. आपल्याला आईवडील हे खूप हे भाग्याने मिळतात आणि त्यांचा सपोर्ट खूपच भाग्या नशिबाने मिळतो. म्हणून त्यांचं नाव ने नक्कीच रोशन करा आणि माझ्यासारखेच यशस्वी व्हा.
वंशाला दिवा पाहिजे असं म्हणणाऱ्या लोकांच्या डोळ्यात अश्विनीच्या यशाने झणझणीत अंजन घातलंय. अश्विनीसारखी लेक म्हणजे बावन कशी सोनच असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Badhane, Lokmat dot com, Jalgaon.